आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
बहुजन उद्धारक शाहू महाराज आणि आपल्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले या सर्वांना प्रथम अभिवादन करते. आदरणीय विद्यापीठ आमचे अध्यक्ष सुनील दादा देसाई, मराठा सेवा संघाचे खंदे कार्यकर्ते आणि आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी हे एवढं छान स्वरूप आणलंय, आपल्या माता भगिनी आज मी सावर्ड्यातून चुकून इथून तुमच्या भेटीला येऊ शकले, ह्या कार्यक्रमाचे मुख्य प्रवर्तक संतोषदादा जाधव यांना अभिवादन आणि त्यांचे मनापासून आभार मानते. मैत्रिणींनो, तुम्हाला थोडा प्रश्न पडला असेल, मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड असं नाव का आहे? मराठा सेवा संघ म्हणजे हे जे नाव दिलं गेलं आहे आपलं मराठा सेवा संघ कुठल्याही जातीशी संबंधित नाही. महाराष्ट्रात राहणारा तो मराठा. जसं पंजाबमध्ये राहणाऱ्या लोकांना आपण पंजाबी म्हणतो किंवा बिहारमध्ये सगळे हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे त्यांना आपण भैयाच म्हणतो, या केरळमधले केरळी, त्याप्रमाणे महाराष्ट्रात राहणारा तो मराठा. ते कुणीही जातीचं लेबल लावून घ्यायचं नाही की बाबा हे मराठा नाव दिलं आहे मग मी त्याच्यात जाऊ की नको. मग त्याचे इतर जे आपल्या पोट जाती आहेत सगळे आपले बंधू भगिनी बांधव एका समाजाचे आपण लोक आहोत. जसं शिवाजी महाराजांचं 12 बलुतेदारांचं मावळे जसे होते, त्यांचं सगळं सैनिक होतं, तसेच त्यांचे वंशज आपण आहोत आणि त्याचप्रमाणे आपण एकत्र येऊन हे काम करायचे. 1 सप्टेंबर 1990 साली मराठा सेवा संघाची स्थापना आदरणीय खेडेकर साहेबांनी अकोला येथे केली. त्यानंतर थोडे थोडे प्रश्न वाढत गेले, विचार वाढत गेले, त्यांनी दुसरे एक एक पक्ष स्थापन केले. मराठा सेवा संघाचा संभाजी ब्रिगेड हा एक समकक्ष झाला. त्यानंतर 1996 साली मातृ संघटना ही जिजाऊ ब्रिगेड फक्त आणि फक्त महिला आणि महिलांसाठी, महिलांच्या हितासाठी चालवलेली एक संघटना चालू करण्यात आली. निवृत्तीपासून सिंधू संस्कृती ते आपल्या राजमाता जिजाऊ, राणी ताराराणी, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले आणि माता रमाई या पंचकन्यांचा आदर्श मानून जिजाऊ ब्रिगेड ही संघटना सुरू करण्यात आलेली आहे. ह्या संघटनेचा एकच उद्देश आणि उद्दिष्ट आहे की महिलांनी महिलांसाठी चांगलं काम करायचं. जे महिलांचे आज प्रश्न आहेत, म्हणजे आर्थिक असू दे, सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे, कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू दे, तुम्ही जे काही तुम्हाला अडचणी आल्या असतील, त्यासाठी आपण जिजाऊ ब्रिगेड लांजाची कार्यकारिणी स्थापन केलेली आहे. त्यांच्याकडे तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्रश्न घेऊन या, त्या तुम्हाला नक्की त्यातून बाहेर पडायला मार्ग दाखवतील. जिजाऊ ब्रिगेड ही अशी संघटना आहे की तिथे कुठलाही जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद काही तिथे मानलं जात नाही. आलेल्या सर्व भगिनी या आपल्या भगिनी आहेत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.